आज मी अलिबागच्याच पद्धतीने आणि अलिबागचीच सगळी गावठी भाजी पावट्याची आणि सगळ्या भाज्यासुद्धा ह्या गावठीच आहेत, तर ही एकदम फ्रेश भाजी आज मी ह्याची पावट्याची आमटी तयार करणार आहे. आणि रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी अलिबागचीच सगळी भाजी वापरणार आहे आणि अलिबागच्याच पद्धतीने तयार करणार आहे. शेतामध्ये बांधावर ज्या पावटा लावलेला असतो त्या शेंगांची आमटी तयार करणार आहे आणि त्याच्यामध्ये सगळी भाजी शेवग्याच्या शेंगा, वांगी वगैरे घेतलेली आहे, टोमॅटो तीसुद्धा सगळी गावठीच आहेत आणि फ्रेश आहेत. अगदी खूप चविष्ट ही आमटी होते. जरी ह्याच्यामध्ये काही ओलं खोबरं वगैरे वाटण न घालतासुद्धा अगदी चवीला अप्रतिम लागते ही आमटी. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी ही भाजी घेतलेली आहे सगळी, ती एकदम गावठी आहे आणि आता ह्या भाजीचं सीझन आहे सध्या, म्हणून ह्याची आमटी तयार करणार आहे. ह्या शेंगांना पावट्याच्या शेंगा म्हणतात. ही शेतावर बांध असतात, बांधावर ज्या शेंगा होतात त्या मी घेतलेल्या आहेत पावट्याच्या. आणि इथे मिरची घेतलेली आहे त्याच्यामध्ये टाकण्यासाठी, टोमॅटो सुद्धा, एक कच्ची टोमॅटो घेतलेली आहेत, एक आलकोल आहे, वांगा आहे आणि शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. अशी आता ही मिक्स आमटी तयार करणार आहे. तर ह्या शेंगा आहेत त्या पहिल्यांदा सोलून घ्यायच्या आहेत. हे असे ह्याचे दाणे काढून घ्यायचे आहेत, फक्त दाणेच घेणार आहे, सालं घ्यायची नाही. तर ही दाणे आहेत ते ह्या शेंगांचे सगळे साफ करून घेते आणि हे टोमॅटो, अल्कोहोल, वांगं आणि शेवग्याची शेंग आहे ते सुद्धा साफ करून घेणार आहे. तर ही पूर्ण भाजी आहे ती सगळी साफ करून घेते. सगळी भाजी आहे ती मी साफ करून घेतलेली आहे. हे दाणे छान दिसतात वेगवेगळ्या रंगाचे आणि टोमॅटोसुद्धा कच्ची कापून घेतलेली आहेत, वांगंसुद्धा कापून घेतलेलं आहे, अल्कोहोल कापून घेतलेला आहे आणि शेवग्याच्या शेंगासुद्धा कापून अशीच सालं काढून घेतलेली आहेत. आणि एक कांदा घेतलेला आहे मोठा, बारीक चिरून घेतलेला आहे. तर ही भाजी आहे ती स्वच्छ धुवून झालेली आहे. आता मी फोडणीला घालून घेते. तर इथे पातेल्यामध्ये मी तेल घेतलेलं आहे. जेवढी भाजी आहे त्या प्रमाणानुसार तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे तर चिमूटभर हिंग घालून घ्यायचं, पाव चमच जिरं. तर जिरं आहे ते छान तडतडलेलं आहे, तर कांदा घालून घेणार आहे. कांदा परतून घ्यायचा आहे एकदम.
अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे फोडणीला. आणि कांदा आहे तो जरा थोडा 1-2 मिनिट जरा परतून घ्यायचा आहे. पूर्ण गोल्डन ब्राऊन कलर कांदा करायचा नाही, आपण इतर भाज्यांना करतो तसा, थोडासा अगदी परतून घ्यायचा आहे. कांदा आहे तो हलकासा झालेला आहे, थोडासा गोल्डन कलर आलेला आहे, जास्त नाही गोल्डन कलर येऊन द्यायचा आहे. लगेचच ही भाजी घालून घेणार आहे, हे दाणे घालून घेणार आहे. आणि त्याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा. ही सगळी भाजी अगदी पौष्टिक आहे. आणि कच्ची टोमॅटोने टेस्ट छान लागते. आणि ही हिरवी वांगी, हिरवी वांग्याने तर प्रत्येक भाजीला अगदी चव छान वाढते. आलकोल थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. तर जितकी आमटी पाहिजे तेवढं मी पाणी घालून घेतलेलं आहे. साधारण ह्याच्यामध्ये 1 तांब्या मी पाणी घेतलेलं आहे. आता इथे हिरवी मिरची घालून घेणार आहे. हिरवी मिरची ह्याच्यामध्ये खाताना जरा टेस्ट जरा वेगळी छान लागते. आणि आता इथे 1 चमच घरगुती मसाला घालून घ्यायचा आहे. आणि चवीनुसार मीठ. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि गॅसचा फ्लेम फास्ट करायचा आहे आणि झाकण ठेवून देणार आहे ही भाजी शिजेपर्यंत. आणि ह्या भाजीमध्ये मी खोबरं वगैरे काही वाटण वगैरे घालणार नाही, तरी ही आमटी आहे ती चवीला खूप छान अप्रतिम लागते. तर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि गॅसचा फ्लेम फास्ट करणार आहे. आता मी चेक करून बघणार आहे, मध्ये मध्ये जरा चेक करून बघायची भाजी तयार झाली की नाही ती. आणि पाणी वगैरे कमी असेल तर पाणी घातलं तरी चालेल. अगदी खूप छान भाजीला खमंग वास येतोय. ही अलिबागची भाजी आहे आणि अलिबागच्याच पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने मी ही जी आमटी तयार करणार आहे. तर अजून ह्या शेंगा तयार झालेले नाहीत, चेक करून बघायचे दाणे शिजलेले आहेत की नाही ते.
अजून कडकच लागतात हाताला, अजून थोडे तयार व्हायचे आहेत. पुन्हा मी झाकण ठेवून देणार आहे आणि तयार झाल्यानंतर ह्याच्यामध्ये पिकलेला टोमॅटो टाकायचा आहे आणि थोडी कोथिंबीर. आता पुन्हा झाकण ठेवून देणार आहे. अगदी भाजी थोडी तयार होतच आलेली आहे, पण जरा झाकण ठेवून देणार आहे. तर मगाशी आमटी तयार होतच आलेली होती, तर आता बघूया आपण तयार झाली की नाही. ह्या शेंगा वगैरे शेवग्याच्या तयार झालेल्या आहेत, मऊसर झालेल्या आहेत, दाणे पण मऊसर झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये मी एक टोमॅटो बारीक चिरलेला आहे तो टाकून घेणार आहे. कच्ची टोमॅटो टाकलेलीच तरीसुद्धा पिकलेला टोमॅटो टाकलेला आहे. आणि थोडीशी कोथिंबीर, तीसुद्धा गावठीच आहे. आणि कोथिंबीर जास्त घातली तरी चालेल, पण माझ्याकडे थोडीच होती म्हणून मी घातली थोडी. जेवढी कोथिंबीर जास्त घालाल तेवढी चव छान लागते आमटीला. आणि बाकी काही घातलं नाही, ओलं खोबरं वगैरे, तरी खूप ही टेस्टी लागते आमटी. एकदा ह्या पद्धतीने जर तुम्ही खोबरं घालून करत असाल तर ह्या पद्धतीने एकदा ही आमटी अशी तयार करून बघा, खूप छान लागते चवीला. आता एक दोन मिनटं मी झाकण ठेवून देणार आहे. टोमॅटो आहे तो मऊसर झाल्यानंतर गॅस बंद करून घेणार आहे. तर झाकण काढून बघणार आहे. टोमॅटोसुद्धा मऊसर झालेला आहे आणि मस्तपैकी खमंग अशी आमटी तयार झालेली आहे पावट्याची. खूप छान वास येतोय. तर मी गॅस बंद करून घेते. चविष्ट अशी गरमागरम पावट्याची आमटी तयार झालेली आहे आणि त्याच्यासोबत गरमागरम वाफाळलेला भात. खूप छान अशी ही अप्रतिम अशी डिश लागते आणि चवीला तर अगदी अप्रतिमच आहे. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला Subscribe करा, त्याच्यामुळे मला अशा छान छान रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.